जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून व शीख धर्माचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंग यांना वंदन करून मी श्री व्याख्याता प्राचार्य DADASAHEB KOREKAR PAWAR आज वीर बाल योद्ध्याच्या निमित्ताने बोलण्यासाठी इथं उपस्थित आहे. दिनांक सव्वीस डिसेंबर सतराशे पाच या दिवशी गुरु गोविंद सिंगाची दोन मुलं ज्यांनी धर्मासाठी आत्मबलिदान दिलं त्यांची शौर्यगाथा आणि एकूण देशामध्ये ज्या ज्या बालवीरांनी अत्यल्प वयामध्ये शत्रूशी लढत आपल्या धर्माचं रक्षण केलं, आपल्या संस्कृतीचं रक्षण केलं, अशा सर्व बालयोद्ध्यांना आपल्या पुढे आणण्याचा एक अल्पसा प्रयत्न. विशेषतः शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंह हे दहा वर्षाचे असताना यांनी आपल्या धर्माची पताका हाती घेतली. त्यांचे वडील तेग बहादर यांना औरंगजेबानं दिल्लीच्या चांदणी चौकामध्ये मृत्यूदंडाची शिक्षा दिली. धर्म परिवर्तन केले नाही तर काय होते याची किंमत जशी त्या काळामध्ये हिंदूंना मोजावी लागली तशी शिखांनाही मोजावी लागली. अर्थात शीख हा काही वेगळा धर्म मानला जातो असं नाही, पण आज आपण त्यांना शीख धर्माचे लोक म्हणतो. मुळात हिंदू धर्मातून बाहेर पडलेला हा एक पंथ आहे, परंतु यांनी आपली एक विशिष्ट ओळख करून दिली आणि तेग बहादरांना मृत्यूदंड दिल्यानंतर त्यांचे सुपुत्र गुरु गोविंद सिंग यांनी शिखांची लढाऊ संघटना उभी केली. आपल्याला केवळ जपमाळ धारण करून चालणार नाही, हाती शस्त्र असलं पाहिजे. आपलं संरक्षण करण्यासाठी, शत्रूला परास्त करण्यासाठी आपल्या हाती शस्त्र गरजेचं आहे आणि त्यामुळे शिखांची अशी लष्करी पलटण उभी करण्याचं काम हे गुरु गोविंद सिंगांनी केलं. परंतु यामध्ये संपूर्ण संपूर्ण गुरु कुटुंबाचा, संपूर्ण गुरु परिवाराचा झालेलं बलिदान हे मनाला चटका लावून देतं. कारण दिनांक एकवीस ते एकोणतीस डिसेंबर सतराशे पाच या काळामध्ये संपूर्ण गुरु गोविंदाचं कुटुंब, गुरु गोविंदाचा परिवार हा देशासाठी आणि आपल्या धर्मासाठी बलिदान करताना दिसून येतो. गुरुजी त्यावेळेला आनंदपूरच्या किल्ल्यामध्ये होते. गुरुजींची आता सत औरंगजेबाशी युद्ध सुरू होती. दक्षिणेकडे छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगलांच्या विरुद्ध हत्यार उपसलेलं होतं. त्याचबरोबर त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज, राजाराम महाराज याच काळामध्ये गुरु गोविंद सिंगाचा उदय उत्तरेत झाला, पंजाबमध्ये झाला. आणि धार्मिक असलेले शीख पंथाचे लोक आपल्या धर्माचं प्रचार आणि प्रसार करत असताना मोगलांनी, आणि विशेषतः हा काळ येतो औरंगजेबाचा, या काळामध्ये अनेक धर्मगुरूंना धर्म परिवर्तन केले नाही तर मृत्यूदंडाची शिक्षा मिळाली. त्यात गुरु तेग बहादर गुरु गोविंद सिंगाच्या वडिलांची तीच अवस्था झाली. त्यांना मृत्यूदंड दिल्यानंतर गुरुजींनी विचार केला की आता आपल्याला लढलं पाहिजे, लढण्यासाठी शस्त्र हाती धरलं पाहिजे, मजबूत अशी आपली संघटना स्थापन केली पाहिजे. आणि म्हणून शिखांची खालसा नावाची मजबूत अशी लष्करी संघटना गुरु गोविंद सिंगांनी स्थापन केली. त्यावेळेला गुरुजी आनंदपूरला होते. आनंदपूरच्या किल्ल्यामध्ये राहून ते मोगलांच्या विरुद्ध लढत होते. आणि गुरु गोविंद सिंग आणि त्यांची दोन मोठी मुले, अर्थात मोठी मुले म्हणजे फार मोठी नव्हती. आपल्या देशाचा इतिहास फार उज्ज्वल उज्ज्वल आहे. बरस अठरा छत्री जीवे कायर जीवे बरस हजार असे राजस्थानी एक उक्ती आहे की योद्धा हा अठरा वर्षच जगतो, त्याचं आयुष्य अठरा वर्षाचंच, परंतु तो लढत लढत मारला जातो आपल्या देशासाठी, देवासाठी, धर्मासाठी आणि आपल्या संस्कृतीचं रक्षण करण्यासाठी. हा आपला पूर्व इतिहास आहे. वीर अभिमन्यू कौरवाशी लढताना, अन्यायाविरुद्ध लढताना तो अठरा वर्षाच्या आतच मारला गेला. नागोजी जेधे शिवकाळामध्ये दक्षिण मोहिमेमध्ये लढताना सुलतानाशी तोही अठरा वर्षाचा असतानाच मारला गेला. अशी कितीतरी मुलं ज्यांनी बलिदान दिलं. निजामाविरुद्ध लढत असताना जयसिंगराव ढमढेरे, तळेगाव ढमढेरे तर बालयोद्धा दहा वर्षाचा होता, पण रणांगणावरती तलवार घेऊन शत्रूशी लढला आणि कायमचा अमर झाला. हा आपल्या देशाचा इतिहास आहे. अनेक अनेक लहान लहान मुलांनी लहानपणीच तलवारबाजी करायला सुरुवात केली राजस्थानमध्ये विशेषतः, आणि पुढे महाराणा प्रताप, पृथ्वीराज चव्हाण आणि त्या अगोदर बाप्पा रावळ यांनी आपल्या देशाचं रक्षण करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा रजपुतांची दहा दहा बारा बारा वर्षाची मुले मुलं तलवार घेऊन शत्रूशी लढली. असा हा बालयोद्ध्यांचा इतिहास आहे. आणि त्याच निमित्ताने मी आज आपल्यापुढे जी माहिती देत आहे ती गुरु गोविंद सिंगांच्या मुलाविषयी. त्यांना चार मुलं होती.
दोन मुलं सोळा अठरा वर्षाची आणि खालची दोन मुलं धाकटी सात आणि नऊ वर्षाची. अशा प्रकारचे चारही मुलांचं बलिदान झालं आणि शेवटी गुरुजींचंही झालं. तेव्हा एक करुणदायक अशी ही कथा आहे की शीख धर्मासाठी, आपल्या धर्मासाठी, आपल्या संस्कृतीसाठी, आपल्या देशासाठी ही लहान लहान मुलंसुद्धा गुरुजींची लढली आणि मारली गेली, परंतु शरण गेले नाहीत. त्यात गुरु गोविंद सिंगाच्या त्या आनंदपूरच्या किल्ल्याला वेढा पडल्यानंतर गुरुजींची दोन मोठी जी मुलं होती, अजित सिंह आणि झुंजार सिंह, यांच्यासह गुरुजींनी मोगल सुभेदाराला सांगितलं, आम्ही किल्ला हाती देतो, आम्हाला जाऊ द्या. मोगलांनी किल्ला हाती दिला. मोगलांच्या हाती किल्ला दिल्यानंतर ते बाहेर पडले. पण बाहेर पडल्यानंतर चमकोरला आल्यानंतर मोगलांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यावेळेला अजित सिंह हा गुरुजींचा अठरा वर्षाचा मुलगा हा शौर्यानं लढत होता, मुघलाची तोड देत होता. अनेक मुघल सैनिकाला त्यांनी ठार मारलं आणि मग सगळ्या मुघल सैनिकांनी मिळून त्याच्यावर तीनशे त्र्याण्णव बाण सोडले आणि अशा प्रकारे एवढे बाण लागून तो धारातीर्थी पडला. हे पाहिल्यानंतर गुरुजींचा सोळा वर्षाचा दुसरा मुल मुलगा झुंजार सिंह, तोही शौर्यशाली होता, शूर होता. त्यांनी गुरुजींना परवानगी मागितली की मला सोडा, मी शत्रूवर तुटून पडतो. गुरुजीचा नाईलाज झाला, ते नको म्हणत होते, परंतु तो ऐकेना आणि तोही शौर्याने लढला. मुघल सैनिकांनी त्याचे तुकडे तुकडे केले आणि अशी ही दोन्ही मुलं लढत लढत मारली गेली. तो काळ होता एकवीस ते एकोणतीस डिसेंबर सतराशे पाच. अर्थात गुरुजींची दोन मुलं या लहान वयामध्ये शौर्याने लढले आणि मारले गेले. गुरुजी तर बाहेर पडले तिथून. बाकीच्या शिष्यांनी गुरुजींना आग्रह केला. गुरुजींच्या बरोबर जे शिष्य होते ते लढाऊ शिष्य होते. गुरुजींची मुलं मारली गेली, परंतु यांना गुरुजींना शिष्यांनी सांगितलं, त्यांच्या सैनिकांनी सांगितले, गुरुजी तुम्हाला जगलं पाहिजे, नेतृत्व करण्यासाठी तुमची आम्हाला गरज आहे, तुमच्या मार्गदर्शनाची गरज आहे, तुम्ही बाहेर पडा, आपण इथून दुसरीकडे जाऊ. अर्थात मोगल सैनिकांनी वेढा दिलेला असताना सुद्धा पेर पीर वेशामध्ये आणि काही सैनिक चमकोरमधून बाहेर पडले आणि तिथून दुसरीकडे ते निघून गेले. अर्थात मोगली सैन्याच्या हाती ते लागले नाही. त्याच वेळेला गुरुजीच्या आणखी दोन मुलं, त्यांच्या दोन पत्नी आणि गुरुजींची माता गुजरी देवी या जोरावर सिंह नऊ वर्ष आणि फत्तेसिंह सात वर्ष या मुलांना घेऊन त्या बाहेर पडल्या. आणि बाहेर पडल्यानंतर जोरावर सिंह आणि फत्तेसिंह दिल्लीजवळच्या खेड्यामध्ये आजी त्यांच्या आणि त्यांच्या दोन पत्नी एका ब्राह्मणाच्या घरी त्यांनी आश्रय घेतला. अर्थात ब्राह्मणाच्या घरी आश्रय घेतला, परंतु मोगली सुभेदार वजीर खान त्यांच्या मागावर होता. औरंगजेबाची शाबासकी मिळावी म्हणून मोगली सुभेदार किती कर क्रौर्यानं वागत होते त्याचं हे उदाहरण आहे. नऊ आणि सात वर्षाची दोन लहान मुलं ही जेव्हा दिल्लीजवळच्या एका खेड्यामध्ये एका ब्राह्मणाच्या घरी आजी आणि आपल्या मातेसह आहेत, त्यावेळेला त्याचा सुगावा मोगली सुभेदार वजीर खानाला लागला आणि औरंगजेबाला खुश करण्यासाठी एक तर धर्म परिवर्तन करायचं, मुसलमान धर्म स्वीकारायचा, नाही तर मरायला तयार व्हायचं. आणि अशा वेळेला या दोन बालकांना पकडून वजीर खानाच्या समोर आणलं गेलं आणि वजीर खानाने त्यांना सांगितलं की अगर तुम मुसलमान बनोगे तो हम तुम्हें छोड़ देंगे, अगर तुमने हमारा धर्म स्वीकार किया तो हम तुम्हें छोड़ देंगे. आणि हे लहान लहान मुलं पाहत राहिली, सात वर्षाचा आणि नऊ वर्षाची ही दोन मुलं, फत्तेसिंह धाकटा आणि जोरावर सिंह त्याच्यापेक्षा थोडा मोठा, हे समोर उभे होते. दरबार भरलेला होता. दरबारातील मंडळींना सुद्धा हे पटत नव्हतं, परंतु ते सत्तेचे गुलाम होते, बोलू शकत नव्हते, तोंड उघडू शकत नव्हते. ही सत्तेच्या पुढे लाचार झालेली माणसं प्रत्येक काळामध्ये आपण पाहतो. शिवकाळामध्ये सत्तेसाठी लाळ घोटणारी माणसं, शत्रूला जाऊन मिळणारी माणसंही आपण पाहिली, नंतरच्या काळात पाहिली, पूर्वीच्या काळात पाहिली आणि आजच्या काळातही सत्तेसाठी लाळ घोटणारी माणसं आपल्याला जागोजाग दिसतात. त्यांना कशाची चाड नसते, परंतु धर्मासाठी, देशासाठी ज्यांनी प्राण अर्पण केले त्यांच्यामुळे आज आपला धर्म जिवंत आहे, त्यांच्यामुळे आपली संस्कृती जिवंत आहे, त्यांच्या बलिदानावर आज आपण उभे राहिलेलो आहोत. याची चाड फार लोकांना दिसत नाही. आणि जेव्हा असं होतं तेव्हा धर्म लयाला जातो आणि मग पुन्हा गुरुजीसारखे, छत्रपती शिवाजी महाराजासारखे, भगवान श्रीकृष्णासारखे युगपुरुष जन्माला येतात. यदा यदा हि धर्मस्य ग्ला ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानाय धर्मस्य संभवामी युगे युगे संभवामी युगे युगे परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे असं भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये म्हटलं. जेव्हा जेव्हा धर्मावर संकट येईल तेव्हा तेव्हा मी मानवी रूप धारण करून त्या धर्म संरक्षणासाठी इथं येईल. आणि त्याचप्रमाणे गुरु गोविंद सिंगाच्या रूपानं, छत्रपती शिवाजी महाराजाच्या रूपानं भगवान श्रीकृष्णानं पुन्हा जन्म घेतला. दोन बालकं वजीर खानाच्या समोर उभे होते. दरबार सुन्न झालेला होता. कोणी काही बोलत नव्हतं, बोलण्याची हिंमत नव्हती, कारण सगळे सत्तेचे गुलाम आणि लाचार होते. आणि अशा वेळेला वजीर खानाने दिलेला हुकूम या मुलांनी नाकारला. त्यांनी सांगितलं की आम्ही धर्म बदलणार नाही, हम धर्म के लिए कुर्बानी देंगे, हम गुरुपुत्र हैं, हम केवल आज्ञा मानते हैं, वो हमारे गुरुजी की, हमारे पिताजी की, गुरु गोविंद सिंह की. गुरु गोविंद सिंह की जो आज्ञा होगी वही हम मानते हैं, हम मृत्यू से डरते नहीं. एवढं सांगितल्यानंतर वजीर खान चिडला आणि त्यांनी सांगितलं, तुम नादान हो बच्चे, तुम्हें तुम जानते हो कि तुम्हें मौत मिलेगी. तेव्हा दोन्ही मुलं ओरडली, ठीक है, हम मृत्यू के लिए तैयार हैं, हम मरने से डरते नहीं. सत श्री अकाल, वाहे गुरु की खालसा, वाहे गुरु की फतह. अशा प्रकारच्या घोषणा या दोन सात आणि नऊ वर्षाच्या गुरुजीच्या मुलांनी दिली. आणि मग शिक्षेची अंमलबजावणी सुरू झाली आणि दोघांना समोरासमोर उभं केलं आणि वजीर खानानं आज्ञा केली. सत्तेचे गुलाम पळायला लागले आणि दोघांना भिंतीत गाडण्याची आज्ञा झाली. त्यांना जिवंत गाडायचं. भिंत वरवर चढत होती. सात वर्षाचा फत्तेसिंह याच्या गळ्यापर्यंत भिंत आली आणि त्यावेळेला त्याच्यासमोर असलेला जोरावर सिंह हा रडू लागला. तो रडत असताना फत्तेसिंह त्याला म्हणतो, सात वर्षाचा छावा सिंहाचा कसा असतो? आपण छत्रपती संभाजी महाराजांना छावा म्हणतो, पण हा गुरुजींचा छावा, गुरु गोविंद सिंगाचा छावा केवळ सात वर्षाचा काय म्हणतो की भैया, जोरावर सिंह त्याच्या थोरल्या भावाला तो म्हणतो फत्तेसिंह, जोरावर सिंह भैया, अरे तुम गुरुपुत्र होकर भी रोते हो, मृत्यू से डरते हैं क्या? तर जोरावर सिंह काय म्हणतो माहिती का? की भैया मैं मृत्यू से नहीं डरता, मला मृत्यूचं भी भय नहीं है, लेकिन मुझे दुख होता है कि तुम दुनिया में मेरे बाद आए और मेरे पहले जा रहे हैं, इसका मुझे दुख है, इसीलिए आंसू आते हैं. बघा, की आपला धाकटा भाऊ आपल्या अगोदर चालला, म्हणजे बंधुप्रेम कसं असावं आपण ते रामायणामध्ये शिकलो, आपण ते महाभारतामध्ये शिकलो आणि तेच आता या शिखांच्या इतिहासामध्ये पाहायला मिळतं. तर फत्तेसिंह गाडला गेला आणि मग जोरावर सिंहही गाडला गेला. आणि हे पाहण्यासाठी गुरुमाता, गुरु गोविंद सिंगाच्या माता यांना मुद्दाम दरबारात आणलेलं होतं. गुजरी देवी त्यांचं नाव, दोन पत्नी आणि गुजरी देवीच राहिल्या होत्या. पण गुजरी देवींना आपल्या नातवंडांना मरताना दाखवायचं होतं आणि त्यांनाही आणलं. आणि आपले दोन नातू लहान लहान सात वर्षाचे आणि नऊ वर्षाचे, जोरावर सिंह आणि फत्ते सिंह, सिंह ही पदवी त्यांना शोभून दिसते. सिंग आणि सिंह, रजपूत आणि सरदारजी ज्यांना आपण म्हणतो शेख, हे आपल्या नावापुढे सिंह पदवी लावतात. याचं कारण ते आहे की ते सिंहासारखे शूर होते आणि आजही आहेत. या हिंदू धर्माचं रक्षण जसं नंतरच्या काळामध्ये मराठ्यांनी केलं तसंच रक्षण अगोदर राजपुतांनी केलं आणि त्याचबरोबर शिखांनी सुद्धा केलं. तर काळाच्या ओघामध्ये काही काळ माघार घ्यावी लागली ही गोष्ट खरी, परंतु शौर्याने लढलेले आणि या देशाचं रक्षण करणारे राजपूत, शीख आणि मराठे या भारतामध्ये पुन्हा पुन्हा जन्माला येतील आणि पुन्हा पुन्हा देशाचं रक्षण करतील. तेव्हा दोन्ही बालकं आजीच्या समोर निघून गेली. आजीला खूप दुःख झालं. तिने आपल्या पतीचा तेग बहादराचा अंत पाहिला होता. तेग बहादरांना औरंगजेबानं दिल्लीच्या चांदणी चौकामध्ये मृत्यूदंड दिला, तेही त्यांनी सहन केलं. आपली दोन नातवंड लढता लढता मारली गेली, तेही त्यांनी सहन केलं. परंतु आत्ता ही दोन कोवळी बालकं ही डोळ्यासमोरून गेली, त्यांना मूर्छा आली आणि त्याच्यातच त्यांचा अंत झाला. अर्थात गुरुजी गुरुजींच्या माताही गेल्या, सगळी मुलं गेली. तो काळ हा होता एकवीस डिसेंबर एकोणतीस एक ते एकोणतीस डिसेंबर सतराशे पाच आणि हा काळ येतो औरंगजेबाचा अंतिम समय, कारण सतराशे सातमध्ये औरंगजेबाचा मृत्यू झाला. तो महाराष्ट्रामध्ये मराठे लढले, तारा राणीच्या काळात त्याला इथंच गाडून टाकलं आणि गुरुजी दक्षिणेकडे आले. दक्षिणेकडे आल्यानंतर नांदेडला विसावले. नांदेडच्या गुरुद्वारामध्ये असताना वजीर खानानं आपली दोन पठाण सैनिक पाठवले. गुरुजीवर हल्ला झाला आणि गुरुजी जखमी झाले आणि काही दिवसात नांदेडच्या गुरुद्वारामध्ये गुरु गोविंद सिंगांचाही अंत झाला, म्हणून गुरु गोविंद सिंगाचं पवित्र तीर्थक्षेत्र हे शिखांचं पवित्र तीर्थक्षेत्र झालं. गुरु गोविंद सिंगाचं मृत्यूस्थान हे शिखांचं पवित्र तीर्थक्षेत्र झालं. आज देशभरातले आणि जगभरातले शीख समाजाचे लोक नांदेडला त्या गुरुद्वाराचं दर्शन घेण्यासाठी येतात. फत्तेसिंह आणि जोरा जोरावर सिंह यांचं जिथं बलिदान झालं तिथं गुरुद्वारा फत्तेसिंह फत्तेगड असं गुरुद्वार उभं केलं गेलं. आणि जिथे जोरावर सिंह आणि फत्तेसिंह जिथं त्यांचा अंत झाला आणि गुजरी देवीचा अंत झाला तिथं गुरु गुरुद्वारा ज्योतिस्वरूप असं गुरुद्वार उभं राहिलं. ही शिखांची तीर्थक्षेत्र झाली. या बालकांनी एक इतिहास घडवला. शीख समाजाच्या या बालकांनी, गुरु गोविंद सिंगाच्या या छाव्यांनी एक इतिहास घडवला. दोन मोठी मुलं, अर्थात मुलंच होती ती, तरुण नव्हते, आणि याही वयामध्ये धाडसानं शौर्यानं औरंगजेबाच्या फौजीशी लढले, परंतु माघार घेतले नाही, मारले गेले. आणि दोन लहान मुलं त्यांच्या कवऱ्याला बळी पडली. तेव्हा असे हे बालयोद्धे यांना मानाचा मुजरा करून त्यांची स्मृती चिरंतन राहील, त्यांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पंजाब.